जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की मी सगळ्यांचे कमेंट वाचते परंतु रिप्लाय नाही करत. तर ते कमेंट वाचत असताना खूप दुःख होतं. दुःख या गोष्टीचं की खूप दुःख आहे जगामध्ये. खूप म्हणजे काही काही कमेंट वाचून मलासुद्धा ते कमेंट वाचताना रडायला येतं. मग ते कुणाच्या पतीबद्दल असेल, कुणाचं एक महिना एक महिन्याचं मूल I C यूमध्ये असल्याचं असेल, कुणाच्या बहिणीचं असेल, कुणाच्या भावाचं असेल आणि खूप मैत्रिणींनी त्यांचे भाऊ गमावले. खूप दुःख होतं. आणि कुठेतरी एखादा असाही कमेंट असतो की असं वाटतं की बापरे, किती निष्ठुर लोकंसुद्धा या जगामध्ये आहे. परंतु त्या लोकांना मला काहीच म्हणायचं नाही. मी एवढंच सांगेल, भगवंता सगळ्यांना सद्विवेक बुद्धी दे आणि सगळ्यांचं कल्याण कर. हो, देवावर राग करणारी मी आज सांगते, देवाचं नाव घेते. आणि खूप कमेंट करून खूप मैत्रिणी जे सत्य आहे तेही सांगतात की या घटनेवर काळ हेच औषध आहे बुवा. आणि मी पण समजू शकते की काळ हेच औषध आहे. मी आज असंच विचार करत होते की मी का व्हिडिओ बनवते, का कुणास ठाऊक. पण मला असं वाटतं की जसं की सकाळी आठ नऊला माझे मिस्टर घरातून जातात, रात्री त्यांचा येण्याचा काही वेळ नसतो. माझ्या ज्या भावना आहे, मला जे बोलावंसं वाटतं, जे मी तुमच्याशी व्हिडिओमधून बोलते, मलाही माहिती आहे आता पाच तारखेला माझ्या भावाला महिना होईल आणि जो की निसर्गाचा नियम आहे, हळूहळू हे दुःख कमी होत जाईल. जसं मी म्हटलं, माझ्या भावाला विसरणं तर कधीच शक्य नाही, कधीच त्याला विसरू नाही शकणार. पण दुःखाची जी काय म्हणतो आपण त्याला, ती खूप जास्त आहे, ती कमी होत जाईल. परंतु ह्या ज्या भावना आहेत माझ्या ताज्या ताज्या माझ्या आठवणी आहेत त्या ज्या मी तुमच्याशी शेअर करते व्हिडिओ रूपात, कायम माझ्याकडे राहतील की मी माझ्या भावाबद्दलच्या भावना काय काय तुमच्याशी शेअर केल्या आहे. म्हणून मी बनवते. कुठेतरी खरोखर मला हलकं वाटतं जेव्हा मी तुमच्या सगळ्यांशी बोलते व्हिडिओच्या रूपात. आणि जसं मी म्हटलं की मी भगवद्गीतेवर व्हिडिओ ऐकते, तर असंच सोशल मीडियावर स्क्रोल करता करता ग्रो मोशन चॅनलला मी एकदा इंटरव्ह्यू दिला होता, तोच व्हिडिओ माझ्या नजरेसमोर आला आणि मग मी बघायला लागले तो व्हिडिओ.
तर त्या व्हिडिओमध्ये मी खूपदा असं म्हटले की भगवंताला मी खूप श्रेय दिलं की माझ्या जीवनामध्ये जे पण काही चांगलं आहे, ज्या पण चांगल्या गोष्टी घडल्या त्या परमेश्वरामुळेच घडल्या, जे की सत्य आहे. आणि हो, काही ताई मला आठवण करून देता की प्रशांतजींची तब्येत जेव्हा बरी नव्हती तू स्वामी समर्थांचीच कृपा मानली आणि नंतर अक्कलकोटला पण गेले स्वामींच्या दर्शनाला. हो, एकदम बरोबर आहे. परंतु आपण मनुष्य आहे ना खूप स्वार्थी आहोत, स्वार्थी. जेव्हा परमेश्वर आपल्याला मदत करत नाही किंवा आपल्या मनासारखं काही घडत नाही, आपण देवाला दोष द्यायला लागतो. पण त्याचबरोबर हे पण समजलं पाहिजे ना की जे दुःख माझ्यावर, माझ्या कुटुंबावर आलेलं आहे त्याची तीव्रताच एवढी आहे की सगळं कळतंय, सगळं कळतंय. जन्म आहे तिथे मृत्यू आहे, प्रत्येक येणाराला जायचंच आहे. देवाला दोष देऊ नये. जाणाराबद्दल रडणं, शोक करणं मूर्खपणा आहे. तरी पण करतं माणूस त्याच त्याच चुका. आणि ज्या माझ्या मैत्रिणी ह्या दुःखातून गेल्या आहे, दुःख भोगलं आहे, सोसलं आहे, त्या भलीभाती समजतं माझं हे दुःख. आणि हो, मी सुद्धा मान्य करते की जीवनामध्ये खूप वेळेस मला भगवंताने साथ दिली, स्वामी समर्थ महाराजांनी साथ दिली. जीवनामध्ये जीवन जगत असताना अनेक चढ उतार आले, वेळोवेळी परमेश्वराने मला साथ दिली. मोठे मोठे संकट आले, दुःख आले. प्रशांतजींना हार्ट अटॅक आला, प्रशांतजींची एन्जिओप्लास्टी झाली, प्रतीकला करोना झाला, प्रशांतजींना करोना झाला, प्रशांतजींची सायनस सर्जरी झाली, एकदा नाही दोनदा झाली. आणि म्हणता ना, दुःख आलं की माणसाला देव आठवतो. मी तर कायम हाच प्रयत्न करते, दुःख असो सुख असो देवाची आठवण ठेवण्याचा माझा कायम प्रयत्न असतो. पण हो, ही गोष्ट तितकीच सत्य आहे की दुःखात देव जास्त आठवतो माणसाला. आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस स्वामी समर्थ महाराजांच्या रूपाने, महादेवाच्या रूपाने, कुठल्या ना कुठल्या रूपाने परमेश्वराने येऊन माझी मदत केली. मग परमेश्वराला आपलं समजून हाच राग परमेश्वरावर की एवढ्या वेळेस केली, अजून एकदा केली असती. म्हणजे शेवटच्या क्षणी मी सांगते की मी ना शेवटच्या क्षणी अशी म्हणायला लागले होते. कालही मी माझ्या बहिणीला फोनवर हे सांगितलं की मी स्वामी समर्थ महाराजांना असं म्हणत होते की याच्यानंतर जीवनात माझ्या स्वतःच्या वैयक्तिक माझ्या कुटुंबावर काही दुःख येऊ द्या, किती मोठं दुःख येऊ द्या, कसा प्रसंग येऊ द्या, मी तुमच्याकडे मदत नाही मागणार, मी नाही सांगणार मला मदत करा, मी नाही सांगणार धावून या, शेवटचं बस शेवटचं आज शेवटचं माझ्या माझ्या मदतीला धावून या, माझ्या भावासाठी धावून या, अशी खूप प्रार्थना केली होती.
परंतु ठीक आहे, हे जीवनाचं सत्य आहे. जसं की खूप मैत्रिणी सांगतात की त्याचं आयुष्यच तेवढं होतं, देवाने त्याला तेवढंच आयुष्य दिलं होतं आणि हे सत्य आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. पण ते इतकं इझी नाही आहे एक्सेप्ट करणं. आत्ता माझ्या छोट्या बहिणीशी मी जस्ट बोलले, सगळ्यात छोट्या सहा नंबरच्या. ती माझे व्हिडिओ बघते, ती मला सांगत होती की गुड्डीताई तू किती रडती, तू कसा अवतार करून घेतला, आपलं पण तेच होणार आहे. एवढी छोटी, माझ्यापेक्षा सगळ्यात लहान असून ती मला समजत होती समजवत होती की जसं आपला भाऊ गेलाय आपण पण जाणार आहे, पण तू खूप रडते, तू खूप त्रास करून घेतला. मीच खूप रडते असं मी म्हणत नाही, माझे आईवडील तर खूप रडता, माझी भाऊजाई खूप रडते, त्यांचं दुःख माझ्यापेक्षा काही पटीने जास्त असेल. परंतु हो, येतं मला रडू, खूप रडू येतं, पण मी खूप कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. आत्ताच मी एक माझ्या भाऊजाईने मला त्यांच्या दोघांचा डान्स पाठवला, तिच्या भावाच्या लग्नाच्या वेळेचा डान्स आहे, तो बघून पण मला खूप रडायला आलं. ती तर मोबाईलमध्ये त्याचे फोटो, त्याचे व्हिडिओ बघत राहते आणि मला सांगते की तुमच्या तुम्ही जेव्हा आले होते बा मागच्या वेळेस तो व्हिडिओ केला होता, त्याच्यात ते बोलले, मी तो व्हिडिओ बघत राहते, माझ्याकडे व्हिडिओ नाही त्यांचा ज्याच्यात असे बोलताय बुवा ते, तो बघते. मग मला कुठेतरी वाटतं की चला त्या व्हिडिओच्या रूपाने मी सुद्धा तो व्हिडिओ बघितला, एकदा नाही अनेकदा बघितला. आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो की व्हिडिओच्या रूपाने माझ्या भावाच्या आठवणी आहेत, तशा ह्या ज्या भावना शेअर करते आत्ता त्या पण राहतील माझ्याकडे की माझा भाऊ गेल्यावरच्या मी काय काय भावना तुमच्यावर शेअर केल्या. खूप मनाला त्रास होतो, खूप माणूस स्वतःला दोष देतं. जसं मी आधी पण तुम्हाला सांगितलं की का मी एवढी स्वार्थी झाले, का मी कधी त्याला विशेष फोन करत नव्हते, का मी कधी त्याची विशेष चौकशी करत नव्हते, का मी कधी त्याला व्हिडिओ कॉल करत नव्हते. आणि आता मी काय करू शकते, आता मी काय करू शकते? मग मला माझ्या स्वतःच्याच मनाच्या समाधानासाठी मला कुठेतरी समाधान मिळावं म्हणून मी एक गोष्ट केली. जसं की मी सांगितलं की माझा लहान भाऊ पण एक लहान सागर, आमच्या सगळ्यापेक्षा छोटा, त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव आहे, तो त्याच्या सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे पार पडणार आहे. मग त्या आईवडिलांच्या बाबतीत असो, भावजाईच्या बाबतीत असो, भावांच्या मुलांच्या बाबतीत असो, याची मला काय आम्हाला सगळ्यांना पूर्ण खात्री आहे. तरीसुद्धा मला माझ्या स्वतःला, माझ्या स्वतःच्या मनासाठी कुठेतरी मला थोडीशी शांती मिळावी म्हणून मग मी माझ्या भाचीच्या नावाने पॉलिसी, एल आय सीची पॉलिसी स्टार्ट केली ह्याच महिन्यापासून. माझी भाची आत्ता दहा वर्षाची आहे.
गावाकडे मुलींचे लग्न लवकर होता, मग ती वीस वर्षांनी तिचं लग्न हो, नाही तर पंचवीस वर्षांनी तिचं लग्न हो, कारण की आजकाल हल्ली गावाकडच्याही मुली शिकत असतात, स्वतःच्या पायावर उभे राहता, म्हणून नाही एवढ्या लवकर लग्न होत. पण जेवढ्याही वर्षांनी तिचं लग्न हो, दहा वर्षांनी हो, पंधरा वर्षांनी हो, मी दर महिन्याला एल आय सीची पॉलिसी तिच्या नावाने भरत राहणार. आणि हे मी याच्यासाठी नाही केलं की बुवा मदत, कारण की मला माहिती आहे माझा छोटा भाऊ समर्थ आहे, तो काहीच कमी पडू देणार नाही त्यांना. पण मी हे माझ्या स्वतःच्या मनाच्या शांततेसाठी की मी नकभर कुठेतरी काहीतरी करू शकले माझ्या स्वतःच्या मनाच्या समाधानासाठी, तो एक पाऊल मी उचलला आणि त्याचं मला समाधान आहे. मीच काय, माझ्या सगळ्या बहिणी, आम्ही कधीच, आमचे हेच प्रयत्न असणार आहे की आम्ही त्यांना कधीच काही कमी पडू देणार नाही. आणि हो, खूप वाईट वाटतं, काही काही ताई सांगता की त्यांच्यावर जेव्हा दुःख आलं त्यांच्या नवऱ्याकडच्या परिवाराने त्यांना साथ नाही दिली. खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं. आणि वाईट कमेंटमुळेच काय, मी स्वतःही बघितलं आहे प्रत्यक्षात, माझ्या भावाच्याच मित्राच्या बाबतीत असं घडलं आहे किंवा अनेक ठिकाणी आपण असं बघतो की एखाद्या स्त्रीचा जेव्हा लाईफ पार्टनर, तिचा नवरा देवाघरी चालला जातो तेव्हा तिला प्रेमाची, सहानुभूतीची, आधाराची खूप गरज असते. पण खूप चुकीचं आहे हे की खूप ठिकाणी नाही दिला जात, सासरच्यांकडून तरी नाही दिला जात तो आधार, तो सहारा, तो प्रे ते प्रेम, ती सहानुभूती नाही दिली जात. तर असं नाही झालं पाहिजे. एका स्त्रीने जर दुःख दुसऱ्या स्त्रीच्या दुःखाची जाणीव ठेवली तर असं नाही होणार. म्हणजे ऑलरेडी देवाने त्यांच्यावर एवढा अन्याय केला, देवाने केला म्हणा, कर्माने झाला म्हणा, पण झाला ना, अन्याय तर होतो. तर अशा वेळेस बाकीच्यांनी अशा स्त्रीला, तिच्या मुलाबाळांना सहाराच दिला पाहिजे, साथच दिली पाहिजे, आधारच दिला पाहिजे, असंच मी माझ्या व्हिडिओतून प्रार्थना करून सांगेन. ज्या वेळेस मी ह्या पॉलिसीबद्दल मी असेच विचार करत होते, आले तेव्हाच झाले त्या गोष्टीला आठ दहा दिवस, की मी काय करू शकते, मी काय करू शकते आता. मग मी प्रतीकला बोलले, माझ्या मुलाला, की मी स्वराच्या नावाची पॉलिसी स्टार्ट करते तिच्या लग्नापर्यंत, जेव्हा कधी तिचं लग्न होईल दहा वर्षाने, पंधरा वर्षाने, कारण ती आत्ता दहा वर्षाची आहे. तो बोलला, मम्मा जेव्हा स्वराचं लग्न राहील आपल्याकडून जे होऊ शकेल आपण ते करणारच आहे, पण तुला जर आत्ता ते करून समाधान मिळत असेल तर तू कर. माझ्या मुलांनी हमी भरली लगेच आणि त्या क्षणी मी तो डिसिजन घेतला आणि माझ्याच बहिणीला फोन केला, कारण की ती एल आय सीचे कामं करते आणि सांगितलं की मला अशी अशी पॉलिसी स्टार्ट कर स्वराची.
माझे दोघं भावांमध्ये एकमेकांबद्दल इतकं प्रेम होतं. आपण बघा असं दैनंदिन जीवनामध्ये मरणाच्या गोष्टी करतो कधी कधी. मी नवरा बायकोचं चालू असतं ना, मी नाही राहिलो तर, मी नाही राहिले तर. तर दोघं दोघांच्या बायकांना म्हणायचे, समोर नाही मागे, माझा भाऊ आहे ना, माझा भाऊ रामासारखा आहे. मोठाही त्याच्या बायकोला तसंच म्हणायचा की माझा भाऊ आहे ना, माझा भाऊ रामासारखा आहे. आणि लहानही त्याच्या बायकोला तसंच म्हणतो नेहमी. ती सांगते की बुवा माझा भाऊ आहे, तो कधीच तुला आणि पोरांना कमी पडू देणार नाही. तो त्याच्या बायकोला असं सांगायचा आणि हा पण याच्या बायकोला असंच सांगत आला. दोघं भावांमध्ये कधी वाद नाही, कधी भांडण नाही, कुठल्याच गोष्टीवरून नाही, कधी त्यांच्यात व्यवहार आला आडवा आला नाही, कधी कामावरून झालं नाही. खूप प्रेमाने लहान्याने मोठ्याला भाऊच म्हणावं, नावाने नाही, नुसतं भाऊ. आणि एक किस्सा सांगते मी. तुम्ही तर म्हणाल ताई तुम्ही एवढ्या राग भरल्या म्हणजे मी तुम्ही किती आगाव असाल असं का तुम्ही मला म्हणत नाही. पण हो, मी माझ्या लहान्या भावावर पण एकदा राग भरली होती. ती चुकी परत नाही करणार आता, पण हो भरली होती असंच. तर त्याच्याशी पण मी न बोलती झाली तर माझा मोठा भाऊ, माझा हा भाऊ मला समजवायचा, अगं बाई तो लहान आहे, त्याला काय झालं तर तू हा विचार करशील का, तू धावत पळत त्याच्याकडे जाशील, किंवा तुला काय झालं तर तो विचार करेल का तुम्ही बोलतो नाही तर धावत तुझ्याकडे जाशील. असं लहान असून त्याने मोठ्यासारखं आम्हाला समजून सांगायचं. जेव्हा वडिलांशी बोलत नव्हते तेव्हा बी असंच सांगायचं की बाई त्यांचे किती जीव दिवस राहिले, म्हातारे येते, पिकलं पान कधी गळून पडेल. माझे वडील मिलिटरीमध्ये असल्यामुळे थोडे स्ट्रिक्ट स्वभावाचे, चिडके जास्त, आणि वय झालं म्हणजे माणसाची चिडचिड जरा जास्तच होती. तर वडील चिडून कधी काही बोलले बी, त्याने कधीच वडिलांच्या शब्दाचा राग केला नाही. कधी वडील काही म्हटले असतील तर त्याने कधीच राग केला नाही, तेवढ्या पुरतं त्याला राग करणं कधी आलंच नाही. ते सगळं माझ्यात थोडं जास्त आहे असं मी म्हणेल. मला जर एखादी गोष्ट नाही पटली, मग ती व्यक्ती समोरची कोणी असो, मी काही टायमापुरतं बोलणं बंद करते. म्हणताना भांडणापेक्षा अबोला बरा, तशा काही सवयी आहे माझ्या. अशा माझ्या भाऊने समजून सांगावं. त्याचा तो एक चांगला भाऊ, चांगला मुलगा नव्हता, तर एक तो चांगला जावईसुद्धा होता. त्याच्या सासूबाई, त्या मामी जेव्हा रडायच्या, त्या सांगायच्या कुठेच असा जावई दिसणार आहे, कुठेच नाही. कारण की माझ्या भाऊजाईचे वडील पण देवाघरी गेले काही अल्पशा आजाराने अचानक नंतर गेले, आता माझ्या भावाच्या लग्नानंतर बऱ्याच वर्षांनी.
तर त्याच्या साल्याचं म्हणजे बायकोच्या भावाचं लग्न होतं. तर माझ्या भावांनी इतकं त्याच्यामध्ये म्हणजे असं घरच्या लग्नासारखं भाग घेतला. नुसतं त्यानेच नाही तर माझ्या लहान भावाने सुद्धा, दोघं भावांनी लग्नामध्ये भाग घेतला. त्या मामी त्या दिवशी सांगायच्या, माझ्या घराची घरभरणी होती तर मला माहीतसुद्धा नव्हतं म्हणे काय जेवण बनवाय मागवलंय. म्हणजे त्याने त्याची जबाबदारी तिथंसुद्धा पार पाडली. मेवणीलासुद्धा कधीच बाई सोडून त्याने हाक मारली नाही. एक मेवणी त्याला, तिलासुद्धा नेहमी बाई म्हणूनच हाक मारायचा. ती सुद्धा जावयाची जबाबदारी त्याने खूप चांगल्या प्रकारे पार पाडली. त्या मामी सांगता, जेव्हा यायचे बुवा मोटरसायकलवर जायचा बायकोला सोडायला घ्यायला, लोक त्याची पर्सनॅलिटी अशी लोक बघतच राहायचे. कुठं बी उभा राहील चौकामध्ये माझा भाऊ, कुठंही उभा राहिला, लहाना म्हणा का मोठा म्हणा, त्यांच्याजवळ लगेच लोक धावून येतात. आठ दहा जणांचा घोळका लगेच त्यांच्याजवळ जमा होईल. असं त्यांचं वागणं बोलणं. अनेकांना त्यांच्याकडून जेवढी शक्य झाली त्यांनी दुसऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. आज काय तारीख एकोणतीस तीस तारीख असेल, पण माझ्या घरातल्या देवांची नाही पूजा करत मी. पण बघा काल कसा इन्सिडन्स घडला. जसं मी खाली सोसायटीत रोज अकरा सव्वा अकराला गरम गरम पोळ्या करून खाली घेऊन जाते. काही ताईंच्या कमेंटमुळे मी आधी नुसतं तूप लावायला लागली. कोणी सांगतं तूप घालू नका, गाईला पचत नाही. मग थोडंसं लावते तुपाचं, आपण वरच्यावर एक दोन बोटं. गुळाचा खडाही ठेवून नेते का तर माझा भाऊ गुळ खायचा. काल ना गाईंना पोळ्या घालून आले आणि पोळी घालता घालता गायीने माझा हात चाटला. तर तिथे नळ पण आहे, तिथे हात धुतला आणि लक्षातच नाही का मी देवावर राग भरली. चालली गेली मंदिरामध्ये. श्रीकृष्ण भगवान यांचं मंदिर आहे. गीताच ऐकते. मग भगवंताला हीच प्रार्थना केली की इथून पुढे माझी प्रार्थना तुम्हाला हीच राहील की माझा भाऊचा आत्मा जिथे कुठे त्याच्या आत्म्याला शांती मिळू दे. जीवनामध्ये त्याच्याकडून काही चूकभूल झाली असेल त्याला क्षमा करा आणि त्याच्या आत्म्याला शांती मिळू द्या, अशीच प्रार्थना मंदिरामध्ये केली. मग आज पण पोळी घालायला गेले तेव्हा आजही मंदिरात गेले आणि प्रार्थना केली. प्रसाद वाटतात मंदिरात, प्रसाद घेतला, घरी आले, प्रसाद प्रतीकला दिला, कारण माझा आज उपवास आहे, सोमवार येतं. आणि बरं वाट वाटतं जरा की चला माझ्या भावाच्या आत्म्यासाठी मी प्रार्थना करून आले असं.